प्रणिती शिंदे यांच्या शोभायात्रेत सहभाग. गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देत धरला फुगडीचा फेर. गुढीपाडव्याच्या निमित्ताने सोलापुरात हिंदू नववर्ष महोत्सव समितीच्या वतीने शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोभायात्रेत सहभागी होत सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचे मनोभावे दर्शन घेतलं. तसेच उपस्थित नागरिकांशी संवाद साधून हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या.
आज यहाँ पे प्रभु रामचंद्र जी के मूर्ति का अनावरण हुआ है आदरणीय बंग जी के हस्ते और हमेशा हर साल की तरह आज हमारी हिंदू जनजागृती यात्रा निकली है बाळी वेसपासून आणि आपण सगळ्यांनी स्वागत केलं. अतिशय सुंदर रामलल्लाची ती मूर्ती आहे आणि आज आपण सगळे कसबाच्या बाहेर आहोत. गणपतीकडून आपण राम भगवानची आरती करत आहोत. उद्या गणगौर आहे आणि त्यासाठी पण सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. सॉरी, माझा घसा बसला. सगळ्यांना मनापासून आजच्या नवीन हिंदू नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि मनोकामना पूर्ण होऊ दे अशीच मी प्रभू रामचंद्रजींच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.